21व्या शतकातला सर्वात मोठा शोध जर कोणता असेल तर तो आहे तुमच्या मानसिकतेमध्ये, तुमच्या मनस्थितीमध्ये एक छोटासा बदल करून तुम्ही तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल करून आणू शकता. काय तुम्ही तयार आहात का? Either you can rule your mind or your mind can rule you. तुमचं मन, तुमचं कॉन्शियस अँड सबकॉन्शियस माइंड हे एक तगडा घोडा आहे ज्याच्यावर स्वार होऊन तुम्हाला हवं तिथं त्या इच्छित स्थळी तुम्ही जाऊ शकता, पण तो घोडा कसा चालवायचा हेच तुम्हाला माहिती नाही. पहिली गोष्ट, किंबहुना तुम्हाला कुठं जायचं हे माहिती नाही. तर या दोन्ही प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला हवी असतील, आयुष्यात खूप काही पोटेन्शियल असून, क्वालिटीज असून तुम्हाला हवं तेवढं उत्तुंग यश अजून मिळालेलं नाही, थांबू नका. तुम्हाला आत्मविश्वासाने भारून जाऊन काहीतरी खूप नवीन आणि मोठं करण्याची जर इच्छा असेल, उत्तुंग यश हवं असेल, आत्मविश्वासाने भारून जायचं असेल, टॉप 3%मध्ये जायचं असेल, सक्सेसफुल व्हायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं जर मेडिटेशन शिकून पीस ऑफ माइंड हवं असेल तर जरूर कॉन्टॅक्ट करा. Say yes to life. आयुष्य खूप सुंदर आहे. मनस्थिती बदला, परिस्थिती बदलेल. घेऊन येत आहोत हा कार्यक्रम माइंड मास्टरी प्रोग्रॅम, ज्याचे रिझल्ट्स ट्रिमेंडस आहेत. ह्या विकेंडला आपण भेटणार आहोत. तुम्ही तुमची सीट रजिस्टर केली का? जर नसेल तर खाली दिलेल्या फॉर्मच्या लिंकवर क्लिक करून तुमचा फॉर्म फिल करून आजच तुमची सीट रिझर्व करा. Wish you all the very best. भेटूया या वीकेंडला.